प्रयत्न केला, आव्हान देण्याचा प्रयत्न केला.
आपणच बघितलं की महाशक्ती कशी होती म्हणून आपण बघितलं असेल. मी पोलिसांचा आपल्यासमोर रिपोर्ट घेतला, 3-3.5 हजाराच्या वर लोक नव्हते, 1200 फक्त खुर्च्या त्या ठिकाणी टाकलेल्या होत्या. शेवटी शेवटी तर 1000-1,500 लोकच त्या ठिकाणी भाषण ऐकायला होते, हे आपण बघितलं. पण मला असं वाटतं की आज आणि काल यामध्ये किती फरक आहे हे आपल्याला कळेल. आजचा आकडा हा जळगाव जिल्ह्यामध्ये मला वाटतं फॉर्म भरायचा विक्रमी आकडा असेल, एवढ्या मोठ्या संख्येमध्ये कार्यकर्ते या ठिकाणी येतील.
संजय राऊतांनी आक्षेपार्ह विधानं केले.
भाऊ, राज्य सरकारने भाऊ राज्य सरकारने 21 सहकारी साखर कारखान्यांना NCD मार्फत थकबाकी कर्ज हमी देण्याची हे केली आहे, पण याच्यामध्ये पंकजा मुंडेंचा कारखान्याचा समावेश नाही भाऊ.
जळगाव लाईव्ह सोर्स आहे, जळगाव लाईव्ह सोर्स आहे. यस यस विचारताय.
नाही, मला या बाबतीमध्ये काही माहिती नाही, आपण आता सांगतायत, मी माहिती घेऊन बोलेल याबाबतीत.
भाऊ एकनाथ भाऊ भाऊ भाऊ
हो, संजय राऊतांनी काल आक्षेपार्ह विधानं केलेले आहेत. अतिशय
आक्षेपार्ह विधान केलेले काय सांगाल?
भाऊ
भाजपावरती आक्षेपार्ह विधान केलेले होते संजय राऊतांनी.
मला वाटतं इतका सगळा राजकारणाचा तोल ढासळत चाललेला आहे, इतक्या खालच्या पद्धतीने, म्हणजे नवनीत राणाकडे जाऊन त्या ठिकाणी एखाद्या महिला उमेदवाराबद्दल इतकं आक्षेपार्ह बोलायचं म्हणजे मी ते बोलू शकत नाही, इतकं घाण ते त्या ठिकाणी बोललेत. आज काल या ठिकाणी फॉर्म भरायला आले त्यावेळेला 4-4 वेळा ते इतका म्हणजे कुठल्या शब्दामध्ये बोलावं त्यांच्याबद्दल मला तर हे समजत नाही, आम्ही बोलू शकत नाही खरं म्हणजे. पण इतका स्तर खाली चाललेला आहे आणि आता आम्ही फक्त शिव्या द्यायच्या सोडलेल्या आहे स्टेजवर उभं राहून. इतक्या घाण शब्दामध्ये त्यांनी त्या ठिकाणी काल ते बोललेत. आणि दोन्ही उमेदवार त्या दोन्ही भाडकाऊ उमेदवारांना पाडा, म्हणजे आमच्या दोन्ही महिला या ठिकाणी आहेत, आमच्या भगिनी या ठिकाणी आहेत, तिकडे रक्षा खडसे, तिकडे स्मिता वाघ आहेत आणि त्या भाडखाऊ पक्षांच्या उमेदवारांना पाडा म्हणजे काय आपण बोलतो आहोत, आपण कुणाबद्दल बोलतो आहोत? मला वाटतं त्यांचा फार तोल गेलेला आहे. आता वारंवार ते रोज काही ना काही नवीन विधानं करताना आता किती आम्ही त्यांना बोलावं, काय बोलावं? मला वाटतं त्यांच्याबद्दल बोलून आता आम्हालाही आमचं काही तोंड खराब करायचं नाही आहे आणि वेळ द्यायचा नाही आहे. आम्ही त्यांच्यासारखं तर बोलू शकत नाही, पण ते ज्या पद्धतीने बोलले म्हणजे नवनीत राणांबद्दल ते इतकं गलिच्छ बोललेत. आणि काल तर त्या दोन्ही भाडकाऊंना पाडा म्हणजे काय, म्हणजे तुम्ही आमच्या उमेदवारांना तुम्ही अशा शब्दामध्ये ते टिप्पणी करतात. मला वाटतं खरं तर लोकांनीच आता याचं उत्तर त्यांना दिलं पाहिजे, कारण इतक्या अश्लील शब्दामध्ये आणि खालच्या शब्दामध्ये ते दररोज बोलतायत की त्याचा आता मला निषेधही करता येत नाही आणि त्यांच्याबद्दल आम्हाला टीका टिप्पणी करता येत नाही.
पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या विरोधातही त्यांनी चोर आणि लफंग्यांचे
वक्तव्य केलेलं आहे, तोही म्हटले सरदार.
सरदार काल त्यांनी तर तोही विक्रम केला, म्हणजे मोदीजींबद्दल चोरांची, म्हणजे ही पार्टी चोरांची आणि लफंग्यांची आणि त्याचे सरदार मोदीजी आहेत, म्हणजे आता काय बोलावं या बाबतीमध्ये आम्ही. आता मी तेच सांगतो पुन्हा पुन्हा वारंवार, इतक्या खालच्या स्तराला ते सगळे चाललेले आहेत. ते असतील, उद्धवजी असतील, त्यांनी काढलेले शब्द हे उद्धवजींचेच आहेत, काल जे वारंवार त्याचा उल्लेख करत होते. मला असं वाटतं की खरंच या लोकांबद्दल आता न बोललेलं बरं आणि त्यांना उत्तर न दिलेलं बरं.
भाऊ
त्यांनी पुन्हा
आता त्यांना उत्तर लोक मतदानातूनच देतील त्या ठिकाणी.
काल पंकजाताईंनी म्हटलेलं आहे की लोकसभेच्या निवडणुकीत मी माझ्यासाठी किंवा कुटुंबासाठी मत मागणार नाही, प्रीतमताईंना नाशिकमधून उभं करा असं वक्तव्य त्यांनी केले.
नाही, त्या कशा अर्थी बोलल्या हे मला माहीत नाही, मी पण आपल्या चॅनलवरच बघितलं, पण त्या कोणत्या अर्थातून त्या ठिकाणी बोललेल्या आहेत याची मला कल्पना त्या ठिकाणी नाही.
राऊत पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे दोघं बोलले की बीडची निवडणूक सोपी नाही. दोघांनी एकच विधान केलंय की सोपी नाही. काय म्हणाल?
निवडणूक कुठली सोपी नसते, निवडणुकीला सोपी घेऊन चालतही नाही. आपण सांगितलं सोपी आहे तर कार्यकर्ते त्या ठिकाणी मग अतिशय थंड बसतात. त्यामुळे प्रत्येक निवडणुकीमध्ये चुरस आहे, अधिक ताकदीने कामाला लागा, अधिक जोमाने कामाला लागा. कार्यकर्त्याचा जोश वाढवण्यासाठी त्यांना स्फूर्ती देण्याची आम्हाला पुन्हा सांगावं लागतं की आपल्याला अधिक मेहनत करावी लागेल, अधिक त्या ठिकाणी कष्ट करावे लागतील. हे आम्ही प्रत्येक ठिकाणी सांगतो. आता जळगावच्या दोन्ही जागा आपल्याला माहिती आहे कशा, तरी पण आम्ही सांगतो की नाही, आपल्याला खूप कष्ट करावे लागतील, मेहनत घ्यावी लागतील. हे प्रत्येक निवडणुकीचं सूत्र आहे.